तर वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणेला अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडीत सुनावण्यात आली आहे सकाळी पोलिसांनी दोघांना अटक केली होती याआधी वैष्णवी हगवणे याचे पती शशांक हगवणे सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांना अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे तर या क्षणाची महत्वाची बातमी आपण पाहतोय निंबाळकर मी मूळ फिर्यादी कडनं हजर झालो आज दोन आरोपींना आणलं होतं जे आरोपी नंबर एक आहे त्याचे सासरे म्हणजे मैताचे सासरे आणि दीर यांना आज हजर केलं होतं पाच दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत कुठली कारण काय कारण रिमांडची कारणं अशी आहे की आज पहिल्याच पी सी होतं त्यांचं तर तपास करणं त्यांच्याकडनं बाकी आहे काही माल मुद्देमाल जप्त करणं बाकी आहे परत अजून कुणी कुणी मदत केली हे पण तपास करणं पोलिसांना बाकी आहे ते पण कारण पोलिसांनी सांगितले अजून त्याच्यामध्ये कोण कोण अजून आरोपी निष्पन्न होतील का त्याचा पण तपास करायचं आहे त्याच्यासाठी पण आ... कारणं पोलिसांनी मागितली आहेत आणि असं करून मेरबार कोर्टाने पोलीस कस्टडी एक्सटेंड करून पाच दिवसाची पोलीस कस्टडी अठ्ठावीस तारखेपर्यंत दिलेली आहे रिमांड कॉपीत काय काय हे रिमांड कॉपीमधलेच कारणं आहेत की त्यांना तपास करायचा आहे मुद्देमाल जप्त करायचा आहे जे इंजरीज आहेत मैतावर जे इंजरीज आहेत त्या इंजरीज इंजरी इंजरी कुठल्या वेपनने झाले ते वेपन पण जप्त करायचे आहे आणि या सगळ्या गोष्टीचा तपास पोलिसांना करायचा आहे एक नवीन कलम पोलिसांनी ॲड केलेलं आहे काय ते आहे आणि त्याच्यामध्ये याच्यामध्ये एक नवीन कलम एकशे अठराचा ॲड केलेला आहे एकशे अठरा मला वाटतं एकचा ॲड केलेला आहे कलम याच्यामध्ये तपास अजून चालू आहे अजून जसं तपास होईल तसं काय काय निष्पन्न होईल त्याच्यावर अजून सेक्शन केलं की पद्धतीने त्या गोष्टी काय आता सांगता येणार नाही ही पहिलीच पी सी होती अठ्ठावीस तारखेपर्यंत तपास अजून चालेल आणि पुढच्या पीसी मध्ये काय कारण येतात ते आपल्याला काय लाटवण त्याचा याच्यात काहीच या पी सी मध्ये त्याचा काहीच आर्ग्युमेंट नाही झालं किंवा ते कारण पण नव्हतं काय आपण पुढे जाणार आहोत त्याच्या बाबतीत आता मला काही सांगता येणार नाही करायचा अजून हुंडा रिकवर करायचा फॉर्च्युनर गाडी रिकव्हर केलेली आहे बाकीचे अजून काही जे गोष्टी आहेत ते पण रिकव्हर करायचे आहेत त्या तिघांची पीसी ऑलरेडी सव्वीस तारखेपर्यंत त्यांना पीसी दिलेली आहे था। सबरे। सबरे। या दोघांना आज हजर केलं तर यांना अठ्ठावीस पर्यंत पीसी दिलेली आहे सव्वीस तारखेला त्यांना परत कोर्टात आणतील जे पहिले तीन आरोपी आहेत मग त्यांच्या पी सी पुढे एक्सटेंड करतील का नाही ते सव्वीस लाच कळेल आपण त्याच्याबद्दल काहीच आर्ग्युमेंट झालं नाही त्याच्याबद्दल काय झालं नाही मुद्दा फक्त एवढाच होता की आज जे दोन आरोपी हजर केले त्यांना पोलीस कस्टडी द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे आणि किती द्यायला पाहिजे एवढाच मुद्दा फक्त डिसाइड झाला स सा, पोलिसांनी सात दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती कोर्टाने पाच दिवसाची दिली होती हिंदी तर आपण पाहतोय कसपटे कुटुंबाचे वकील यांनी माहिती दिलेली आहे नेमकी पोलीस कोठडी संदर्भात देखील त्यांनी माहिती दिली आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं आहे सोबतच कसपटे कुटुंबियांनी हागावण्यांना दिलेल्या हुंड्या संदर्भात देखील त्यांनी माहिती दिली आहे लवकरात लवकर हा संपूर्ण हुंडा रिकवर केला जाईल असं देखील त्यांनी सांगितलं आहे